पूरग्रस्तांच्या सर्वेक्षणावरून पूरग्रस्तांना मदत लवकर मिळण्यासाठी पुण्यात जनआक्रोश मोर्चा पुणे शहरामध्ये मागील दोन ते तीन आठवड्यांपासून सतत मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे पुण्यातील धरणे जवळपास नव्वद टक्के भरलेली आहेत जास्त पाण्याचा विसर्ग पूर्वकल्पना न देता नदीपात्रामध्ये केल्यामुळे नदीकाठी असलेल्या झोपडपट्ट्या वस्त्यांमध्ये पाणी शिरल्यामुळे हजारो कुटुंबांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे जीवनावश्यक वस्तू घरातील अत्यावश्यक साहित्यांचे पूर्ण नुकसान झाल्यामुळे मागील दहा ते बारा दिवसांपासून पूरग्रस्त नागरिक हलाकीचे दिवस काढत आहेत मागील वेळेस आलेल्या पुरामध्ये नुकसान झालेल्या प्रत्येक कुटुंबियांना पंधरा हजार रुपये मिळाले होते परंतु यावेळी त्यापेक्षा जास्त नुकसान होऊन देखील अद्याप मदत मिळाली नाही नागरिक मात्र आज मदत मिळेल उद्या मदत मिळेल या आशेवर बसले पुरामुळे शहराचं संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालंय दोन वर्षी पाऊस पडतो परंतु हल्लीची परिस्थिती फार बिकट झालेली आहे लोकांच्या घरांमध्ये पाणी जात आहे ते शास्त्रीय कारण शोधली पाहिजे बिल्डरच्या तसे जमिनी घालण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे त्याला कुठेतरी शासनामार्फत प्रतिबंध झाला पाहिजे वर्षानुवर्ष हेच चाललेलं आहे दलितांच्या त्यांच्या घरादाराचं वाटोळ होत आहे नुकसान होत आहे संसारोपयोगी वस्तू या सगळ्या दूरधान होती त्याची तर याच्या संदर्भात शासनाने निर्णय घेऊन तात्काळ त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे कारण हे जर होत राहिले तर दलितांची अवस्था फार बिकट होणार आहे आणि हा उद्रेक कुठे तरी आपल्याला निदर्शनास भावी काळामध्ये दिसून येणार आहे तेव्हा शासनास विनंती आहे की ने ने या बाबतीत एक कमिटी नेमून तात्काळ त्यांना आर्थिक मदत करण्यात यावी धन्यवाद आदरणीय नेते रामदासजी आठवले या पक्षाच्या वतीने पूरग्रस्तांचा आक्रोश मोर्चा महापालिकेवर धडकलेला आहे कलेक्टर कचरून निघलेला मोर्चा भर पावसामध्ये हा मोर्चा आम्ही महापालिकेवर आणलेला आहे आणि म्हणून हा मोर्चा काढण्याचं कारण एवढं आहे की गेले दहा बारा दिवस झालं दोन वेळेस गरीबाच्या घरामध्ये पाणी गेलं तरी सुद्धा मुख्यमंत्री घोषणा करत नाही आमचं लाखोचं नुकसान झालेलं ला आहे परंतु अजूनही एक रुपया जाहीर करत नाही जिल्हाधिकारी काल परवा आता कीट वाटायला सुरुवात केले मुख्यमंत्री खोटं बोलतात मुख्यमंत्री लबाड बोलतात पूरग्रस्तांची फसवणूक करतात त्यांनी आमच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा हा निधी उपलब्ध करून देत नाही सांगतात आम्ही असं केलं तसं केलं गोड बोलतात पण आमचे संसार मुदत झालेले आहेत त्याच्याबद्दल ते का बोलत नाही या ठिकाणी आमचं कायमस्वरूपी पुनर्वसन या ठिकाणी हाय त्या ठिकाणी पुनर्वसन केलं पाहिजे अशा वेगवेगळ्या मागण्या या ठिकाणी बाळासाहेब जानराव शहराचे अध्यक्ष संजय सोनवणे डॉक्टर सिद्धार्थ धेंडे Hey, या पंसुना में। पंसुना में हे या ठिकाणी बोलणार आहेत म्हणून आम्हाला पंचवीस हजार रुपये पर घटी मिळाली पाहिजे ही आमची नम्रतेची विनंती पंचनामे झाले आहेत आठ कोटी रुपयांची मागणी जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य सरकारकडे बोगस झाले पंचनामे बोगस पंचनामे झालेले आहेत ज्यांच्या त्यांच्याकडे घरामध्ये पाणी गेलेलं आहे त्यांची नावं नाहीये आणि जे तिथे पुरामध्ये गेलेले नाही त्यांची नावं ह्याच्यामध्ये आलेली आहे ज्या अधिकाऱ्यांनी पंचनामे केले त्यांच्यावर बडतर्फाची कारवाई करावी अशी पक्षाच्या वतीने आम्ही मागणी करतोय आणि आज पंधरा दिवसामध्ये दोन वेळा पूर आला एक रुपयाची मदत दिलेली नाहीये मुख्यमंत्री येतात सगळे नेते येतात पालकमंत्री येतात पाणी करतात घोषणा करतात निघून जातात या ठिकाणी सर्रासपणे या सरकारमध्ये बसलेले मंत्री अधिकारी खोटं बोलतात आमच्या सर्व पूरग्रस्तांचा भ्रमनिराश झालेला आहे या ठिकाणी हा आक्रोश जो आहे तो तात्काळ पंचवीस हजार रुपयाची आम्हाला मदत आणि कायमस्वरूपीचं या ठिकाणी निळ्या रेषा लाल रेषेचं या ठिकाणी परत एकदा मागणी जी आहे ती करण्याची आम्ही या ठिकाणी करत आहोत ज्या लोकांच्या घरात पाहिले गे गेले अनेक माता भगिनी एका ड्रेसवर ते आत्ता परत आहेत अठरा दिवस ते एकेका ड्रेसवर आहेत अनेकांच्या चुली पेटून आहेत आणि दहा हजार लोक विस्थापित आहेत टोटल या शहरामध्ये माध्यमातून त्याच्यात अनेक लोक आजही शाळांमध्ये आहेत त्यांच्याकडे फक्त थोडाफार जेवणाचा आणि नाश्त्याचा व्यवसाय करून शासन आपली जबाबदारी झटकत आहे त्यांना तातडीची मदत दिली पाहिजे मागच्या वेळेस पुराच्या वेळेस त्यांनी पंधरा पंधरा हजार रुपये लोकांना तात्काळ मदत दिली होती पाच सहा दिवसामध्ये परंतु आज दहा बारा दिवस झाले तरी लोकांचा अंत पाण्याचं काम हे शासन करत आहे हे चुकीचं आहे गोरी गरिबांनी कुणाकडे दाद मागायची हा मोठा प्रश्न आहे ओके okay. या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब आले त्यांनी फक्त घोषणा केल्यात आणि त्यांनी घोषणेपलीकडे काय केलं लोक लोकांचा भ्रम निर्णय झाला आहे की त्यांनी किमान एक पंचवीस हजार रुपये तरी गोरगरिबांना भरपाई जाहीर करणं अपेक्षित होतं पण ती केली नाही इतर ज्या काही सुविधा ज्या काही स्कीम आहेत त्यासाठी मुख्यमंत्री महोदय सजळ हाताने पैसे देतात परंतु बुरगास्तांच्या बाबतीत त्यांनी हात आकारता का घेतला हा आम्हाला त्यांचा एक सवाल आहे आम्ही यापुढे देखील आंदोलन तीव्र करू पंधरा हजार रुपये अन्नधान्याचं कीट औषधोपैकी वस्तू दिल्या होत्या पण या आठ दोन हजार चोवीसला सव्वीस तारखेला जो पूर आला त्याच्यानंतर परत आठ दिवसांनी सेकंड पूर पूर आला तरी सुद्धा या शासनाला काही जाग येत नाही आणि यासाठी आम्ही रिप्ट इंडिया पुणे शहराच्या वतीने ग्रस्तांसाठी पंचवीस हजार रुपयाचा निधी त्यांना अन्नधान्याचं कीट त्यांना जीवनावश्यक वस्तू औषधोपचारासाठी औषधं आणि ज्या विद्यार्थ्यांचे पुस्तकं होऊन गेलेले आहेत त्यांना पुस्तकं तातडीने शाखेने द्यावे यासाठी हा प्रचंड मोर्चात आम्ही या ठिकाणी आलेलो आणि ज्या काळामध्ये या शहरामध्ये का येणाऱ्या मंत्र्यांना त्यांची गाडी अडवली किंवा आम्ही त्यांना सोडणार नाही त्या पुण्यामध्ये फिरू देणार नाही असं ना आम्ही ना जारी करतो